हॅलो, हाय सगळ्यांना नमस्कार. चला, मी स्मिता, सुनबाई जी आहे ती सोनाली, सख्या सासू सुना या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर चला, आपण आलेलो आहे जाऊबाईच्या घरी. तर इथं मी तुम्हाला गौराया दाखवते. त्यांनी छान जिन्यावर दोन्ही बाजूने छान पावलं काढले होते. तर दोन ठिकाणी त्यांच्या इथं येणार होत्या गौराया. तर इथं जाऊबाईंनी छान तुळशीजवळ आणलेले दोन ताटं आणि त्यात गौराया, त्यांचे बाळं आणि हे तिने धान पण लावलं होतं आठ दिवसापूर पूर्वी. बघा, जिन्यांवर रांगोळ्या छान वाटत होत्या ना, मस्त पावलं काढले होते. इथं जाऊबाई करते पूजा. हा आमचा नातू आहे. तर लहान जाऊबाईच्या घरी गौराई येतात बरं का. आता हे चौथं वर्ष आहे. ती सोनबाई आहे, पूजा करते आहे आणि हा आमचा नातू आहे. तर पाच सवासणींनी पूजा करून गौरायांना मध्ये घ्यायचं राहतं घरात. तर इथं ही भाच्या सुनाने केली पूजा, नंतर बै जाऊबाईच्या बहिणीने केली, मी केली. अशा पाच सवासणींनी पूजा करून गौराईंना घरात घ्यायचं. गौराई म्हणजे महालक्ष्म्या. आणि मनोभावी करायची पूजा छान असतं. वर्षातून एकदा येतात आपल्या गणपती बाप्पांबरोबर. तर ही जाऊबाईची बहीण आहे मोठी, तर त्यांनी छान पूजा केली, नंतर मी केली. तर काही वेळेला काय असतं आहे बघा, मी पण इथं पूजा करून घेते आहे. तर गणपती बसले का तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी येता गौराया बरं का ताईंनो. पण यावेळेस थोड्या लेट झाल्या, दोन दिवस लेट झाल्या. तर मी छान इथं पूजा करून घेतली. तर सोनबाई नाही आहे, सोनबाईमुळं थोडं नाराज आहे. सोनबाई माहेरी गेलेली आहे, तिच्या पप्पांची तब्येत खूप खराब आहे. तर इथं परीच्या मम्मीने पण छान पूजा करून घेतली. त्यांच्या मुलीचं नाव परी आहे. आम्ही सगळ्या बाजूला उभे होतो. तर चला आता इथं ही पुतणी आहे माझी, जाऊबाईची लहान मुलगी, पाठीमागं जाऊबाई आहे. तर तिच्याजवळ दिलं एक गौरायांचं ताट आणि एक एक ताट गौरायाचं जाऊबाईने घेतलं लहान आहे माझ्या. आणि मी घेतलं पान सुपारीचं ताट, फुलांचं ताट, एक बाचे सुनाने घेतलं हळदी कुंकाचं ग आणि ते धान लावलं होतं आपण नवरात्रात लावतो तसं, उगवतो तसं. नंतर इथं दारात आल्यावर उंबऱ्याजवळ सोनबाईने आमच्या पुतण्याच्या बायकोने छान हळदी कुंकू लावून त्यांचं स्वागत केलं. आणि उंबऱ्यावर आहे ना माप ठेवायचं असतं, कोणी कोणी गव्हाचं ठेवतं, कोणी तांदळाचं ठेवतं, शक्यतो तांदळाचंच ठेवतात.
इथं बघा छान हळदी कुंकू लावून ओवाळून घेतलं आणि इथं तांदळाचं माप ठेवेल होतं खाली, ते मग गौरायांच्या ताटाने असं आपण कसं नवरीचं स्वागत करतो माप ओलांडून, तसं मग इथं गौरायांचं स्वागत करायचं असतं. आणि हळदी कुंक एक दोन हे असतात साचे, एक साच्यामध्ये पिवळी रांगोळी, एक साच्यामध्ये लाल रांगोळी आणि छान हळदी कुंकाचे पावलं काढायचे असतात. दोन पावलं हळदी कुंकाचे, दोन दोन कुंकाचे, दोन हळदीचे असे पाच. जिथं आपण गौराया बसवतो तिथपर्यंत पावलं काढीत चालायचं. आणि मग पाठीमागून गौराईचं जे ताट असतं त्या येता, मग त्या म्हणतात कशाच्या पावलांनी आली गौराई, मग म्हणायचं सोनियाच्या पावलांनी आली गौराई, कशाच्या पावलांनी आली गौराई, सुख समृद्धीच्या पावलांनी आली गौराई, असं छान म्हणत आणि गौराया घरात घ्यायच्या. घरात घेतल्याच्या नंतर सगळं घर आपलं दाखवायचं गौरायांना. किचन, हॉल, बेड, आपलं जेवढं घर असेल तेवढं संसार दाखवायचा, कपाट दाखवायचं, सगळं दाखवायचं. आणि नंतर इथं त्यांचं स्थापना करायची. तर आता माझ्या जाऊबाईचं हे चौथं वर्ष आहे, त्यामुळं तिचे ते ऑलरेडी आहे साचे, फक्त जे मुखवटे आहेत ते लावायचे होते. इथं आमचा नातू थोडा जोक करत होता, छान नाचत होता, त्याच्या आजोबांची ॲक्शन करत होता नाचायची. ही सूनबाई आहे. तर इथं मग चालू होतं मुखवट्यांची हे करून झालं, गौरायांना छान सजवलं जाऊबाईनी. नंतर ओटी भरून घेतली. नंतर इथं आरती चालू झालेली आहे. आधी गणपती बाप्पांची आरती घेतली, मग भगवान शंकरांची घेतली आणि टी व्हीवर आहे ना महालक्ष्मीची आरती लावून दिली. इथं जेवायला होतं आंबाड्याची. हॅलो हाय सगळ्यांना नमस्कार. चला इथं झालेली देवपूजा. तर बाप्पा जवळून दाखवते तुम्हाला. इथं आपला कालचा प्रसाद आहे, बुंदीचे लाडू. तुम्हाला रेसिपी आलेली आहे, नक्की बघा. इकडं आपले ही पण पूजा झालेली आहे देवांची. आणि समोर दिसत असेल तुम्हाला, थोडा आवाज पण येत असेल. तर वारकरी भवनमध्ये छान बाप्पांच्या इथं दिलेलं आहे गाणे लावून. चला हॅलो हाय सगळ्यांना नमस्कार. मी स्मिता आणि सोनबाई जी आहे ती सोनाली, सख्या सासू सुना या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. चला छान रव्याचे मोदक बनवायचे आपल्याला. तर चला आपण आलेलो आहे किचनमध्ये. तर इथं कढई ठेवली आहे, इकडं दूध आहे, तर आपल्याला दूध पण लागणार आहे. तर इथं आहे मिल्क पावडर, काजू, टरबुजाच्या बिया आणि इथे थोडेसे बदाम. तर आपल्याला हे स्टफिंग भरायचं आहे रव्याच्या मोदकामध्ये. इथे रवा एक वाटी आणि जायफळ पू सॉरी वेलची पूड आहे आणि एक वाटी साखर, कारण ह्या वाट्या छोट्या मोठ्या आहे. तर मग असं चला आता सुरुवात करू. चला इथं तूप घेतलं आहे, तर मोठा चमचा भरून रवा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. चला एक वाटी रवा छान भाजून घ्यायचा. तो हा तर इथं बदाम आणि काजू छान याची थोडी भरड करून घ्यायची आपल्याला सारणासाठी. चमचा बेसन घेतलंय, ते पण यात छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर चला छान भाजून घ्यायचं. रवा छान भाजला आहे, बघा कलर चेंज झाला आहे. आता आपल्याला यात बेसन छान याच्यात हे फोडून घ्यायचं. बघा कलर चेंज झाला आहे. थोडं हे वाटलं तूप परत घेतलंय मी, म्हणजे बेसन पण छान फ्राय होईल त्या. चला इथं दूध घ्यायचं आपल्याला एक वाटी. चला इथं रवा करून घ्यायचा आहे आपल्याला. एक वाटी साखर टाकून घेतली मी. तर साखर छान यात वितळून घ्यायची आपल्याला. इथं मी पोहे खायचे तीन चमचे दूध घेतलेलं आहे. चला इथं मी जिलेबीचा कलर घेतला आहे. इथं कलर टाकून घ्यायचा आहे, छान परतून घ्यायचं. आता छान यात काढून घ्यायचं. चला इथं मी याच्या बिया घेतल्या थोडे. आता यात आपल्याला मिल्क पावडर मिक्स करायची थोडी. चला इथं पोहे खायचे दोन चमचे मिल्क पावडर मिक्स करायची आहे आणि थोडं दूध टाकून आपल्याला याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. चला छान असा गोळा बनवून झालेला आहे. त्या वेलची पूड मिक्स करायची आहे. इथं मिश्रण काढून घ्यायचं आहे कढईतून. साच्याला मी तूप लावून घेतलं आहे. चला इथं तूप लावून घेतलं आहे मी. आता आपल्याला हे लॉक करायचा आणि इथं रवा आपल्याला भरून घ्यायचा आहे. काजू, बदाम, मिल्क पावडर आणि थोडेसे टरबुजाच्या अशा बिया त्याचं आपण हे केलं होतं ते यात भरून घ्यायचं आहे. चला इथं झालेला आहे मोदक. तर कसा झाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि छान होत आहे बरं का. तर चला आता याच पद्धतीने सगळे करून घ्यायचे.
इथं झालेले आहेत आपले रवा आणि काजू बदामाचे छान मोदक. आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा. आणि बघा, सारण छान दिसतंय मोदकांमध्ये. आता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जय दुराची कळके जळके माळ मुक्ता यो श्रीराजमूर्ती दर्शन मात्रे मन चरणे.